नमस्कार, India News21मध्ये मी शुभांगी देशपांडे आपलं स्वागत करते. पत्रकारांनी काही तत्त्वे जपली नाहीत तर बदलत्या काळात पत्रकारांबद्दलचा आदर कमी होईल, ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई यांचे प्रतिपादन. महाड पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार सन्मान सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांनी पत्रकारांना काही मोलाचे सल्ले दिले. पत्रकारांनी नेहमी नाण्याची दुसरी बाजू देखील पाहिली पाहिजे, असे मौलिक विचार त्यांनी व्यक्त केले. जर पत्रकारांनी ही मूलभूत तत्त्वे जपली नाहीत तर बदलत्या परिस्थितीत लोकांमधील पत्रकारांबद्दलचा आदर कमी होईल, असे मत त्यांनी मांडले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था आणि महाड पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध पत्रकारांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार राजन वेलकर यांना स्वर्गीय रवींद्र पाटील निर्भीड पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, तर शेख सिराज हाशम, विराज टिळक आणि अरुण पोवार यांनीही विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले. या कार्यक्रमात हेमंत देसाई यांनी महाडच्या ऐतिहासिक भूमीचा उल्लेख करत अनेक थोर व्यक्तींच्या नावांचा गौरवपूर्ण उल्लेख केला. त्याचबरोबर मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे लोकांना वाचनाची आणि लेखनाची सवय कमी होत चालली आहे, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. पत्रकारांची होणारी ससेहोलपट थांबवण्यासाठी समाजाने त्यांना योग्य स्थान देणे गरजेचे आहे, असे आवाहनही त्यांनी केले. धन्यवाद.